शक्तिपीठ महामार्गाला स्वाभिमानीचा विरोध आहे. सांगली कोल्हापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी आंदोलन मोडीत काढलंय. राजू शेट्टींना सकाळीच पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतलं.
जर पूल झालं गेलं तर जवळजवळ 45 दिवस या ठिकाणी पाण्याच्या खाली या ठिकाणी हे गावं बुडाली जातील अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर यांनी शासनाने या ठिकाणी कटाक्षाने याचा विचार करावा अशी आमची नम्र विनंती आहे. आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा भाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले असताना पण फक्त आम्हाला शासनाकडून याच्या संदर्भातले पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणी आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.